तर मित्रांनो हो, स्टार्टिंगच आपल्याला एक छानपैकी रंगीतमय दृश्य आणि अट्रॅक्टिव्ह लहान मुलांसाठी बाहेर पाण्याचं हे केलेलं आहे. आणि तिकडे मग एंट्री, त्याआधी सगळ्यांना इथे इम्प्रेस करण्यासाठीचा हा नजारा केलेला आहे. आणि इथं बॉटलचं एक छोटासा पण छान. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे राणीच्या बागेमध्ये आणि स्पेशल म्हटलं तर आईसाहेब आणि आबासाहेब दोघे देखील आलेले आहेत, त्यांनाच घेऊन आलो आहे स्पेशल. तिकडे भटकून झालो, आता इकडे चालू आहे. आता पक्ष्यांचे नंदनवन बघायला आलो आहे. बॅकने दाखवतो, थांब. याला काय बोलतात? कन्हेरी काय बोलतात?
कनेरी कनेरी गरुड, कनेरी गरुड.
तर मित्रांनो, या पक्ष्याचं नाव आहे धनेश. गावाकडे खूप म्हणजे सर सगळ्या ठिकाणी बघायला भेटत हा. अरे बापरे, हे बघा इकडे पोपट पॅरट. असं वाटतंय खास स्पेशल त्यांना तिथं बसण्यासाठी, म्हणजे आपल्याला दिसावा म्हणून बसण्यासाठी ठेवलंय तिथे, बांधून ठेवल्यासारखा. इकडे काय आहे? हा, इकडे पण तेच आहे, पोपट आहे. चला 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 चला.
हो, त्या बघ पाण्यात आहेत.
ते बघा तिकडे. <laughs> तर मित्रांनो, तिकडे आमच्या आईसाहेब दमलेले आहेत सगळीकडे फिरून फिरून. पिताश्री आपले मस्तपैकी निवांत चालू आहेत. आता इकडे पुढे चालतोय चालतोय पान पक्षी बर्ड अक्वा बर्ड. आता जाऊया तिकडे. अजून अजून आपल्याला खूप सारं बघावयाचे आहे. पेट पूज अर्धा <laughs> आधीच बघून झालेलं आहे. <laughs> तर मित्रांनो, हा आपला फुलपाखरू, ह्याच्या मी असा जवळजवळ जातो. भाव का उडत नाही आहे तो, अं, सध्या मौनव्रतावरती आहे वाटतं तो. नाही, फ्लाईट मोडला आहे. उडाला, बघता बघता असा उडाला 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 गेला तो लांब काय जाऊन आतमध्ये बसला बिचारा. दोन चार शिव्या घातला नसेल मला तर गे.